मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील कशेडी घाटामध्ये आज सकाळी दोन बंद पडलेल्या ट्रकमुळे दीड तास वाहतूक कोंडी झाल्याची घटना घडली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार घाटातून दोन दिवसांपूर्वी गोव्याच्या दिशेने जाणारा ट्रक तांत्रिक बिघाडामुळे कशेडी घाटामध्ये रस्त्यावर बंद पडला होता. त्यामुळे एका बाजूने वाहतूक सुरू होती. तर आज सकाळी चिपळूण दिशेनं जाणारा हायड्रा क्रेन वाहतूक करणारा अवजड ट्रेलर हाही बंद पडलेल्या ट्रकच्या उजव्या बाजूने मार्ग काढत असताना रस्त्याकडेच्या साईडपट्टीवर रुतला. त्याच दरम्यान दोन्ही ट्रक घाटामध्ये रस्त्यावर बंद पडल्याने पूर्ण रस्ता बंद झाला होता. त्यामुळे दोन्ही बाजूंची वाहतूक जवळपास दीड तास ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. याबाबत माहिती मिळताच कशेडी पोलीस मदत केंद्राचे हवालदार रामा कडे, पोलीस नाईक शंकर कुंभार आणि चिकणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी क्रेन पाचारण करून वाहनं क्रेनच्या साहाय्यानं बाजूला घेऊन वाहतूक सुरळीत केली आहे.